नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपलं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे bailgada sharayat महाराष्ट्राची शान. तर मित्रांनो, आता 21 तारखेला पेडगावचं हिंदकेसरी मैदान येत आहे आणि या हिंदकेसरी मैदानात बरेच नामवंत नंदी येणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका बकासुर, मथुर, सर्जा, शिरसवडीची रायफल, हरण्या, राजा असे बरेच नामवंत नंदी येणार आहेत आणि या मैदानात खूप लढती पाहायला भेटणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका माऊ मुळशीकरांची आणबान शान पेडगावच्या मैदानात बकासूरनं सलग 2 वेळा एक नंबर केला आहे आणि यावेळेस बकासूरला हॅट्रिकचा चान्स आहे. त्यामुळे आपल्याला समजलंच असेल की बकासुर आणि घोटकरांचं काळीज म्हणजेच सर्जा, घोटकरांचा सर्जा पळताना आपल्याला पाहायला भेटणार आहे. ज्या ज्या वेळेस घोटकरांचा सर्जा आणि बकासुर एकत्र आले त्या त्यावेळेस इतिहास घडला आहे. तर मित्रांनो, हा पायरा आपल्याला नक्कीच कळाला असेल आणि मित्रांनो, या दोन नंदींना आपण शुभेच्छा देऊ की बकासूरनं हॅट्रिक करावी. आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा किंग, बिनजोडचा बादशाह मथुर, राहुलभाई पाटील यांचं काळीज मथुर. मित्रांनो, मथुर आणि राजा हा जोड देखील फिक्स झालेला आहे. संभाजीनगरचा राजा. मित्रांनो, हा राजा आणि सम्राट याने 4 लाखाच्या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलेला जोड. मित्रांनो, राजाला देखील खूप चांगलं स्पीड आहे. मथुर आणि राजा गटून गाडी पळते. मित्रांनो, राजा आणि मथुर नक्कीच हा पायरा देखील जुळून आला आहे आणि पेडगावच्या मैदानात नक्कीच हा मानकरी गुलालासाठी पात्र ठरेल. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मागच्याच मैदानात रायफल आणि हरण्याने एक नंबरचा मानकरी ठरलेला जोड हा देखील पेडगाव मैदानात फिक्स जोड पळू शकतो. रायफल आणि शिरसवडीकरांची रायफल आणि हरणे हा जोड फिक्स पळू शकतो. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजात देखील गेल्या मैदानात स्पीड वाढलं होतं आणि तेजा बऱ्याच मैदानात गुलालासाठी पात्र ठरलेला बैल आहे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस विठ्ठल नानांकडे तेजा आल्यापासून सतत गुलालात आहे. मित्रांनो, मागच्याच मैदानात शास्त्री आणि तेजाने नंबर केला. मित्रांनो, हा जोड देखील आपल्याला या मैदानात पाहायला भेटू शकतो. मित्रांनो, हे संभावित पैरे आहेत, फिक्स पैरा आपण कोणीच सांगू शकत नाही, कारण की बैलगाडी मालकांना फिक्स पैरा हा एकच सांगणारा व्यक्ती होता, तो म्हणजे निंबाळकर सर. आता ते आपल्यात नाहीत. मित्रांनो, निंबाळकर सरांचं देखील श्राद्ध येत आहे, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून सातारा एक्सप्रेस बलमा, सातारकरांचं काळीज, अक्षय मोरे गोडोली यांचं काळीज. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आणि बावधनकरांचा लक्षा हा देखील जोड पळू शकतो.
मित्रांनो, अमित शेठ बाडले यांनी नवीन खरेदी केलेली चिमण्याचा देखील पायरा खूप टॉपचा असू शकतो. मित्रांनो, चिमण्या आणि त्यांचाच घरचा साज 1 BHK फ्लॅटचा मानकरी शंभू हा देखील पायरा जुळून आलेला आहे किंवा हा जोड पळू शकतो. मित्रांनो, कारोंडीकरांचा चिक्या आणि लखन हा देखील जोड आपल्याला पाहायला भेटू शकतो. मित्रांनो, हा जोड ज्या ज्या वेळेस एकत्र आला आहे त्या त्यावेळेस गुलालाच पात्र झाला आहे. मित्रांनो, हे आधी टॉपचे बैल, अजून आपल्याला टॉपचे पैरे आपल्याला समजलेच तर आपण तुम्हाला नक्कीच कळवू.